महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, आपल्या सर्वांचे उद्धारक परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माझ्या धम्म बांधवांना आणि भगिनींनो, विशेष म्हणजे सर्व महामानव, सर्व महामाता यांना अभिवादन आणि आपल्या बंधू आणि भगिनींना सर्वांना सप्रेम जय भीम. बांधवांनो आणि भगिनींनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मौलिक विचार आपण जवळजवळ मी चाळीस भाष्य केलेले आहेत. त्यांचे मौलिक विचार जवळजवळ चाळीसावा भाग आजचा पूर्ण झालेला आहे आणि आत्ता मी एक्केचाळीसावं भाष्य करतो आहे. बाबासाहेबांचे मौलिक विचार जे आहेत ते मौलिक विचार आपल्यापुढे मांडतो आहे. आपण आत्तापर्यंत जवळ चाळीस मौलिक विचार बाबासाहेबांचे ऐकलेले आहेत. आजचा जो मौलिक विचार आहे तो फार महत्त्वाचा विषय आहे असं मला वाटतं. बाबासाहेब असं म्हणतात की खऱ्या अर्थाने जगात नित्य शाश्वत, जगामध्ये नित्य शाश्वत सनातन असे काही नाही. किती महान विचार बाबासाहेबांचे आहेत, किती बाबासाहेबांनी मौलिक विचार मांडलेले आहेत. छान. हा जो विचार आहे तो विचार बाबासाहेब म्हणतात की जगात नित्य शाश्वत सनातन असे काही नाही. प्रत्येक वस्तुजात ही नित्य बदलत असते. प्रत्येक वस्तुजात ही नित्य बदलत असते आणि बदलणे बदलणे हा समाज आणि व्यक्ती दोघांचाही धर्म आहे. तो धर्म आपला सोडत नाही. व्यक्ती आणि समाज हा त्यांचा दोघांचाही धर्म आहे. आणि म्हणून बाबासाहेब म्हणतात की जगात नित्य शाश्वत सनातन असे काही नाही. प्रत्येक वस्तुजात ही नित्य बदलत असते. प्रत्येक वस्तुजात ही नित्य बदलत असते असं बाबासाहेब म्हणतात. आणि पुढे असं म्हणतात की बदलणे हा समाज आणि व्यक्ती दोघांचाही धर्म आहे असं बाबासाहेब आंबेडकरांनी आपले मौलिक विचार त्यामध्ये हा विचार मांडलेला आहे आणि तो आपल्यापुढे मी सादर केलेला आहे. आपल्यापुढे तो विचार मांडलेला ठेवलेला आहे.
हा विचार आपण शांत चित्तानं ऐकलं, त्याचं चिंतन मनन करावं आणि हा विचार लक्षात ठेवावा असं मी आपला विनंती करतो आहे. आणि या ठिकाणी आपल्याला सर्वांना पुन्हा एकदा जय भीम, जय भारत, जय संविधान. धन्यवाद.